हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 5 वर्षाच्या मुलीचं घागऱ्यावरचं ब्लाऊजचं कटिंग. तर हे पहा, अशा पद्धतीने 2 ब्लाऊज पीस आलेले आहेत, 2 घागरे आहेत आणि एकाच साईजचे आपल्याला 2 ब्लाऊज शिवायचे आहेत. तर एका एका ब्लाऊजचं कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. आता सेम तेच तसंच कटिंग मी दुसऱ्या पण ब्लाऊजचं करून घेणार आहे आणि सेम त्याच पद्धतीने आपल्याला शिवून पण घ्यायचं आहे. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा. ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण स्टिचिंग आणि कटिंग आणि अगोदर कटिंग नंतर स्टिचिंग दोन्ही पण दाखवणार आहे एका ब्लाऊजचं घागऱ्यावरचं 5 वर्षाच्या मुलीचं. तर चला तर मग आता आपण मापं टाकायला सुरुवात करू. इथं डबल फोल्ड अस्तर घेतलेला आहे, अस्तर घेतलेला आहे मी 50 पॉईंट. तर इथं 50 पॉईंट अस्तर बास होतं, भरपूर असं होतं. तर 50 पॉईंट अस्तर घेतलेलं आहे, डबल फोल्ड घडी केलेले आहे आणि फोल्ड केलेले आपल्या साईड आणि बॅक विदाऊट साईड पुढची साईड आहे ना ते तिकडच्या साईडनी करायचं आहे. आणि मी परत त्याची फोल्ड एक डबल फोल्ड करून घेणार आहे परत एक, म्हणजे आपल्याला 4 भाग आपल्याला एकाच हे कटिंगमध्ये तयार करायचे आहेत, पुढचा आणि मागचा हे 2 भाग आणि 4 डबल 4 भागामध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हे पहा अशा पद्धतीने. आणि बंद बाजू आपल्याकडे ठेवायची आहे आणि ओपन बाजू विदाऊट साईडला ठेवायची आहे समोरच्या. तर मी इथं ना उंची टाकलेली आहे, मला 10.5 उंची तयार लागते, तर 11.5 उंची टाकलेली आहे. उंची भरपूर घ्यायला सांगितलेली आहे त्यांनी त्याच्यासाठी. तर 1 इंच एक्स्ट्राची उंची मी घेतलेली आहे आणि 1 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी. तर अशा पद्धतीने मग मी 11.5 उंची टाकलेली आहे, मुंडा टाकलेला आहे 4, गळा टाकलेला आहे 1.75 पुढचा आणि हे छाती टाकलेली आहे 6 आणि 1.5 इंच इथं मार्जिन घेतलेलं आहे. आणि पुढच्या आणि मागच्या दोन्ही पण मुंड्याचं आकार देऊन घेणार आहे मी अशा पद्धतीने पहा. तर आणि पुढचा गळा घ्यायचा आहे मला 3.5 तयार, मला 4 हवा 3 हवा आहे, तर 3 हवा म्हणजे 3 आहे तयार गळा लागतो, तर 3.5 आपल्याला अर्धा इंच जास्त एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. शोल्डरच्या साईडने आपल्याला जॉईंट करण्यात जातात. आता कंबर टाकते, तर कंबर आहे टाकली मी 5.5 इंच, त्याच्यामुळं 6 इंच जरी टाकली तरी चालेल तुम्ही, कारण की खाली टक्ससाठी तुम्हाला एक ते 1.5 इंच एक्स्ट्राचं लागत असते. 1 इंच बॅक साईडचे टक्स देणार आहे, फ्रंट साईडचे टक्स मी देणार नाही. आणि तर पहा आता काय करायचं आहे आपल्याला फ्रंट साईड कट करून घ्यायचा आहे गळा. जरी नाही केला तुम्ही डायरेक्ट त्याला जॉईंट करून मेन फॅब्रिकला केला तरी चालतो. आणि पुढच्या मुंड्याचा आकार पण कट करून घेतलेला आहे. पहा अशा पद्धतीने पुढचा भाग आपला तयार झालेला आहे. आता इथं बघा आता इथं पहा काय करायचं आपल्याला, मध्ये काढायचं आहे. मध्ये काढून मला तर टक्स नाही घ्यायचे समोरचे, पण तुम्हाला दाखवते की कसे घ्यायचे. तर इथं मध्ये काढून 4 इंच रुंदी आणि उंचीला आपल्याला 3 इंच टक्स घ्यायचे आहे समोरचे. तर अशा पद्धतीने टक्स तुम्ही घेऊ शकता. इथं मी का म्हणून घेणार नाही, कारण की पुढच्या साईडनी डिझाईन आहे, तर त्यामुळं मग मी टक्स घेणार नाही. आणि हे पहा आता मी मागचा भाग पण तयार करून घेते. तर मागचा गळा मी इथं 6 टाकला आहे आणि गळा रुंदी तेवढीच आहे, पुढच्या गळ्याची तेवढीच 1.75. आणि आपल्याला काय करायचं, मागच्या गळ्याला ना खाली क्रॉसमध्ये थोडं 1.25 इंच जायचं आहे आणि गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे, कारण की क्रॉसमध्ये का तर आपल्याला बॅक साईडला टक्स द्यायचे आहेत हे, आणि त्याच्यानंतर आपल्याला हुक पण बॅक साईडचेच करायचे आहेत. तर बॅक साईडचं हुक आहे तर कशा पद्धतीने करायचे तो पण व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लवकरात लवकर आणि छान अशा पद्धतीने लक्षात येईल. नंतर इथं मी भाईचं कटिंग करते. आता इथं काय करायचं आपल्याला, भाईचं कटिंग तर नाही होणार, कारण भाई जे मेन फॅब्रिक आहे घागऱ्यावरचं जे ब्लाऊज पीस आलेलं आहे ते ब्लाऊज पीस खरंच खूप छोटं आहे, त्यामुळं काही भाई तर होणार नाही, पण अस्तर मी घेतलेलं आहे थोडंसं जास्त, त्यामुळं भाई अस्तरमध्ये होते पण मेन फॅब्रिकमध्ये होत नाही. पण तुम्हाला कटिंग जर तुम्हाला ब्लाऊज भाईसोबत शिवायचं असेल तर मग तुम्ही कटिंग अशा पद्धतीने करू शकता. तिथे पहा मी कशी कटिंग केलेली आहे. 3.5ची भाई टाकलेली आहे, 2.5 इंचाची भाई लागते मला, पण 3.5 टाकलेला आहे आणि असे दोन पण डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आणि कसे आकार दिलेले आहेत तुम्ही अशा पद्धतीने बघा. तर मग इथं कटिंग करून घेणार आहे. पुढच्या मंड्याचं पण कटिंग करून घेतलेलं आहे. पहा अशा पद्धतीने तुम्ही भाई कटिंग करू शकता. तुम्हाला कशा पद्धतीने करायची तशा पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता, पण जसं करायचे आहे तशी तुमच्या भाईची उंची आणि छातीचा भाग आपण टाकून भाईची कटिंग करीत असतो. तर भाईचं कटिंग आपण जसं सेम मोठ्या भाईचं कटिंग करतो तसं सेम करायचे, फक्त आपल्याला भाई कमी जास्त असते त्याप्रमाणे तुम्हाला कटिंग करायचं आहे. तर इथं पहा मी आता मेन ब्लाऊज पीस घेतलेला आहे घागऱ्यावरचं आणि ते आपण इथं ठेवून आहे ना पुढचा आणि मागचा दोनच भाग तयार होतात, त्याच्यामध्ये भाईला काही उरत नाही, त्यामुळं मग मी भाई याच्यात बनवणार नाही, स्लो लेश बनवणार आहे, म्हणजेच विदाऊट भाईचं ब्लाऊज बनवणार आहेत. भाई आपल्याला नाही पाहिजे. तर कसं शिवायचं आहे ते पण मी दाखवणार आहे. व्हिडिओ एंडपर्यंत पहा, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर इथं बघा डबल फोल्ड केलेला आहे मेन फॅब्रिक मी आणि त्याला आपल्याला मागचा भाग तयार करून घ्यायचा आहे. पुढचा भाग आहे ना ओपन करून कट केलेला होता, कारण आपल्याला त्याला डिझाईन होती, त्या दोन्ही पण साईडची डिझाईन व्यवस्थित बरोबर यावी म्हणून या अशा पद्धतीने मी कट करते. ब्लाऊजचं जे फॅब्रिक आहे ना खूप छोटं आलं नाही तर भाई खूप छान अशी वेगळी वेगळी बनते. ते बघा इतकंच उरलं, तर ह्याच्यात काही भाई होणार नाही, तुम्ही लटकनसाठी ते यूज करण्यासाठी ठेवणार आहे. तर इथं पहा शिवताना मी काय झालं, मेन मागचा पॅटर्न आहे ना तयार करताना फोल्ड केला, त्याला अस्तर वगैरे जॉईंट करून घेतलं, डबल फोल्ड केला आणि त्याला फक्त फोल्ड करून वरून दाबटीप दिलेली आहे. मध्ये काढून ना डायरेक्ट मी कट करून घेतलेला आहे आपल्याला हुक लुक पट्टी बनवण्यासाठी. तर इथं पूर्ण ते दाखवणार होते पण व्हिडिओ शूट नाही झाला. तर मग म्हटलं जसं तुम्ही आपण मेन पूर्ण ब्लाऊज शिवतो मोठ्या मापाचं, तर ते आपण कसं अस्तर जॉईंट करतो आणि पलटी मारतो, डबल फोल्ड करतो, तर ते तसंच करायचं आहे इथं पण. इथं फक्त आपल्याला बॅक साईडचे हुक बसवायचे, तर ते मी तुम्हाला दाखवते. ते हुक लुक पट्टी आपल्याला कशी तयार करायची, तर वरतून आहे ना आपल्याला पूर्ण आपण डबल फोल्ड केलेला असतं. तर हे पहा अशा पद्धतीने लुक पट्टी तयार करून घेतली मी. आणि आता मी लुक पण बनवून घेते. 4 लुक तुम्ही बनवायचे, तुम्हाला जशी तुम्हाला गळ्याची उंची असते तशी त्या पद्धतीने तुम्ही हुक बनवू शकता. 3 किंवा 4 हुक करायचे, जेणेकरून हुक जवळजवळ करायचे, कारण बॅक साईडचे हुक व्यवस्थित बसतील, जवळजवळ केल्याच्या नंतर फिटिंगमध्ये छान बसतात, उचकतात नाही. तर हुक आणि लुक दोन्ही पण पट्ट्या मी बसून घेतलेल्या आहेत. तर हे पहा अशा पद्धतीने. तर आता काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला इथं ना लेस लावायची आहे. तर मी इथं लेस पण घेणार आहे लावण्यासाठी. लेस आणि नॉट दोन्ही पण लावायची. इथं ते बघा नॉट घेतली मी, डबल फोल्ड केली, कट करून घेतली. आणि आधी पहिले नॉट लावून घ्यायची, कारण की काय होतं जे आपल्या शिलाई असतं ते वरतून दिसत नाही लेसच्या, तर त्यामुळे अगोदर नॉट लावून घेतं आणि शिलाई देऊन घ्यायची व्यवस्थित, आणि त्याच्यानंतर आपल्याला वरतून लेस लावायची. आणि जे काही आपलं शिलाईचं मार्जिन आहे ते खाली जातं. आणि हे बघा अशा पद्धतीने दोन्ही पण मी नॉट लावून घेतले. तर आपल्याला लेस लावून घ्यायची. तर लेस लावायची तुम्ही कोणतीही तुमच्या आवडीनुसार लेस लावू शकता. तर इथं मी वेलाची लेस लावलेली आहे, कारण की त्याच्यावर थोडीशी वेलाची अशी डिझाईन आहे, तर त्यामुळं मग वेलाची लेस मी लावलेली आहे. जशी तुम्ही मॅचिंग होईल तुमची लेस तशी तुम्ही गोल्डन लेस जास्त यूज करू शकता. तर इथं मी दोन्ही पण साईडला, आणि इथं काय करायचं, हुक जी लुकपट्टी ना ते आपल्याला हुक लावण्यासाठी जे आपले आय आहेत ना तिथपर्यंतच तुम्हाला इथं लुकपट्टीला लेस लावायची आहे आणि हुकपट्टीची आपल्याला एंडपर्यंत लेस लावायची आहे ना. तर मी इथं लटकन करून घेणार आहे, साधे सिंपल आणि सोपे लटकन आहे, तर तेच मी बनवून घेणार आहे. चौकोनी कपडा घेतलेला आहे, त्रिकोणी आकार करून घ्यायचा आहे डबल फोल्ड करून, आणि त्याला आपल्याला लटकन तयार करून घ्यायचे. ते एकदम साध्या सोपे लटकनचे व्हिडिओ पण भरपूर असे आपल्या व्हिडिओ चॅनलवरती आहेत, वेगवेगळे लटकन कसे बनवले आहेत ते पण टाकलेले आहे. तुम्ही पाहिले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून चॅनल पहा आणि व्हिडिओ पण पहा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून कळेल. तर हे पहा मी आता त्याला ना क्लिप लावून घेतलेली आहे. तुम्ही त्याला टाचणी लावून घेऊ शकता, त्या टाचणी लावली आहे मी, कारण त्याला आपल्याला नंतर डबल फोल्ड करण्यासाठी आणि जॉईंट करण्यासाठी उपयोग येईल. तर मग इथं काय केलं मी, आता गळा आपला जे कट केलेला होता ना तो थोडासा जास्त वाटत होता, कारण मला ती डिझाईन आहे ना पुढच्या गळ्याला घ्यायची होती, तर पुढच्या गळ्याची डिझाईन मला जाऊन द्यायची नव्हती, बरोबर असं स्टिचिंग करायचं होतं. त्यामुळं मग मी काय केलं, थोडंसं पाव इंच त्रिकोणाचा असा पट्टी दिली आणि हे पहा अशा पद्धतीने मी आता करून घेते. डबल फोल्ड केलं, खालच्या साईडने पण टिप दिली, डबल फोल्ड केलं आणि वरून पण आपल्याला दाबटीप द्यायची आहे. तर दोन्ही पण साईडने गळ्यातला पण आपण दाबटीप दिलेली आहे आणि इथं पण दिलेली आहे. आणि इथं काय झाले, आता इथं आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे. डबल फोल्ड कसं तर ते मला दाखवते नंतर. त्याआधी आपल्याला अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे. मेन फॅब्रिकला पूर्ण टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि एक्स्ट्राचं मेन फॅब्रिकचं एक्स्ट्राचं कपडा आहे ना ते पूर्ण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता कसा कट करायचा ते ते तुम्ही सगळं पाहिलेलं आहे अस्तरच्या जॉईंटमध्ये. ह्याच्या आधी पण भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत. हे काही छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगायची गरज नाही, तिथं लगेच सहज समजून जातं त्यामुळं. आणि इथं बघा मी आता एकावर एक ठेवलेला आहे, आता जॉईंट करून घेते. इथं जॉईंट करताना काय झालं, इथं दिसलं नाही, कॅमेरा सरकला, मोबाईल सरकला, त्यामुळे मी तर मग परत घेतले. आणि आता बघा जे दोन्ही पण शोल्डर मी जॉईंट करून घेतलेलं आहे. आता शोल्डर जॉईंट करून घेतले, पण आता बरोबर मुंडा मोजून घ्यायचा आहे. मुंडा कमी जास्त पडतो, तर पुढचा कमी असेल तर कट करून घ्यायचा आहे, मागचा जास्त असेल तर कट करून घ्यायचा आहे. पुढचा कमी असेल तर मागचा कट करून घ्यायचा आहे, पुढच्याच्या बरोबर करून घ्यायचा आहे. तर इथे पहा आपल्याला काय करायचं आहे, आता भाई तर आपल्याला जॉईंट करायला कपडा उरलेला नाही, तर मग आता आपल्याला स्लीवलेस करायचे आहेत, म्हणजेच आपल्याला विदाऊट भाईचं ब्लाऊज शिवायचं आहे. तर पण आता आपल्याला काय करायचं आहे, ते पूर्ण मार्जिन आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये एक गोटपट्टी लावायची. तर गोटपट्टी तुम्ही गोट पण देऊ शकता, पण इथं मी डबल फोल्ड करणार आहे आणि त्याला दाब टिप देऊन घेणार आहे. तर कशा पद्धतीने करणार आहे ते पहा तुम्ही. मी आज तर अगोदर तिरक्या पट्ट्या काढून घेतल्या, तिरक्या पट्ट्या दोन ह्याच्यामध्ये जॉईंट करून घेतल्या आणि त्याला खाली डबल फोल्ड करून एक टिप दिली आणि त्याच्यावर एक दाब टिप दिली. तर हे पहा अशा पद्धतीचं फिनिशिंग आलेलं आहे, इतकं सुंदर असं फिनिशिंग. तर सेम पद्धत आपल्याला दुसऱ्या पण साईडला तशीच फॉलो करायची आहे आणि तसंच आपल्याला जॉईंट करून घेत आहे. तर हे पहा आता ते जसंच मी तिरकी दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने मी आता बरोबर करून घेते दोन्ही दोन्ही. सेम पद्धतीने आपल्याला ह्या पण साईडला करून घ्यायचं आहे. दोन्ही पण साईड आपल्याला तयार करून घ्यायच्या. ते पहा थोडे थोडे नट कट मारून घ्यायचे, जेणेकरून काय होतं व्यवस्थित फोल्ड होतं, उलटं होतं आपलं. वरून दाबटीप मारून घ्यायची, जेणेकरून शिलाईचं मार्जिन आपलं बाहेर येत नाही. आता हे पहा, आता आपल्याला मेन करायची फिटिंग. तर फिटिंग कशी करायची ते पहा. आता आपण पुढच्या साईडला टक्स दिले नाहीत, मागच्या साईडला टक्स दिले आहेत, तर पुढचा आपला थोडासा भाग मोठा वाटेल, तर तिथे आपल्याला साईड साईडनी कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने तिरक्या साईडनी. हे पहा आता काय करायचं आहे, फिटिंगची पहिली टीप आधी जॉईंट करून घ्यायची, नंतर फिटिंग टाकायची. पुढच्या साईडनी टक्स तुम्ही देऊ शकता, पण इथं डिझाईन होती म्हणून डिझाईन जात होती, त्याच्यामुळं मी टक्स नाही दिले. आणि छोट्या मुलीला काही एवढं गरज नाही पडत, एकदम 4 ते 5 वर्षाची मुलगी आहे. सेम अशाच पद्धतीने मला दुसरा पण ब्लाऊज शिवायचा आहे. दोन्ही पण ब्लाऊज शिवल्याच्या नंतर मी शॉर्ट व्हिडिओ आणि ते ब्लाऊज तुम्हाला शेअर करेल शॉर्ट व्हिडिओमध्ये.
तर आता मी कंबर टाकलेली आहे 10 इंच, त्याच्यात चौथा भाग 5 इंच, नाही कंबर आपल्याला 20 टाकायची आहे, तर चौथा भाग 5 इंच टाकला आहे. छाती टाकायची आहे 34, 34 आलं सॉरी, आपल्याला छाती टाकायची आहे 24, तर 24चा चौथा भाग आपल्याला 6 इंच टाकायचा आहे. दोनच इथं पॉईंट, दोनच माप टाकायचे आहेत. आणि त्याच्या जे आपलं पॉईंट काढलेला आहे आपण ह्याचा मार्क करून घेतलं, त्याच्यावर पहिली टीप आपली फिटिंगची येईल आणि त्याच्यानंतर आपल्याला पाव पाव इंचावर किंवा 3 रेषावर पाव पाव इंचावर आपल्याला मारून घ्यायचे आहे टिपा, तर पूर्ण फिटिंग आपलं परफेक्ट असं होतं. तर हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज माझा तयार झालेला आहे. मी उलटा सुईचा करून घेते ब्लाऊज. ब्लाऊज इतका सुंदर झालेला आहे, इतका छान झालेला आहे, तुम्हाला दाखवते मी बरोबर. असा इथं हुक लावून घेतले ना, एकदम परफेक्ट असा ब्लाऊज हे बसतो, नॉट बाहेर मागच्या साईडने जातात आपले. तर हे पहा, अशा पद्धतीने सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.